नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात मुलांना सुट्ट्यासुद्धा लागलेल्या आहे. सकाळच्या बारी नाश्त्याची आपल्याकडे घाई घाई गडबड असते. अशा वेळेस नाश्ता काय बनवायचं हे कळतं. तर अगदी आपण इथे पोटभरीचा नाश्ता इथे बनवून घेणार आहे. चटपटी टेस्टी अशी पावभाजी आणि मस्त गरमागरम पाव आपण इथे बनवून घेणार आहे. भाजीला कलर येण्यासाठी आपण इथे एक स्टीप वापरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी आपण इथे ज्या आपल्या फ्रीजमध्ये शिल्लक राहिलेल्या भाज्या असतात आठवड्याच्या, त्या इथे मी घेतलेल्या आहे. फ्लावर घेतलेली आहे, मटार घेतलेले, शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि 3 बटाटे मी इथे बारीक साल काढून चिरून घेतलेले आहे. भाज्या व्यवस्थित गरम पाणी घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या. 2-3 पाण्याने भाज्या स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतरनं आपण कुकरमध्ये ह्या भाज्या शिजायला लावणार आहे, कारण सकाळची खूप घाई गडबड असते. अशा वेळेस कमी वेळेमध्ये पटकन काम उरकण्याची आपली घाई असते, तर कुकरमध्ये भाज्या पटकन शिजल्या जातात. इथे मी कुकरमध्ये भाज्या घालून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल त्या तुम्ही इथे अगदी फ्लावर म्हटलं तरी इथे घेऊ शकता. ज्या असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाज्या कमी जास्त घेऊ शकता. साधारणतः मी ह्या 10-12 लोकांसाठी ही पावभाजी बनवत असल्यामुळे मी इथे भाज्या जास्त घेतलेल्या आहेत. मी कुकरमध्ये आपल्याला यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि ग्लासभर पाणी घालून आपल्याला भाज्या शिजायला लावायच्या. भाज्या शिजेपर्यंत आपण इथे ग्रेव्ही करून घेणार आहे. 3 कांदे मी इथे उभे पातळ चिरून घेतलेले. त्यानंतर आलं आणि लसूण मात्र आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं. आलं लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 3 टोमॅटो घेऊन आपल्याला पाणी न घालताच याची पेस्ट करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी मौसूद आपली ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. अजून आपल्या भाज्या शिजलेल्या नाही तरी पण आपण मसाला इथे मात्र परतून घेणार आहे. 2 पळ्या मी इथे तेल घातलेले आहे. हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर यामध्ये घालून घ्यायची. तेलामध्ये अगोदरच मी मिरची पावडर का घातली, त्यामुळे भाजीला कलर जो असतो तो खूप छान येतो. आणि त्यानंतर ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालायची. अर्धा चमचा हळद घातलेली, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि 3 चमचे मी इथे पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. कढीपत्ता मी थोडासा यामध्ये वापरलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपल्याला मसाला व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे आपल्याला झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला इथे शिजून घ्यायची, कारण कांदा आणि टोमॅटो आपण अजिबात परतलेला नाही आहे, त्यामुळे इथे आपल्याला मसाला मात्र चांगला शिजून घ्यायचा आहे. तर मसाला आपला इथे चांगला शिजला गेलेला आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं.
साधारणतः छोटी 2 ग्लास असतात तेवढे मी इथे पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणशाल की भाज्या तू इथे घातल्याच नाही पहिला, तर इथे तुम्ही बघू शकता अगोदर पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर मसाला इथे चांगला शिजून घेतलेला आहे. कलर बघा किती छान आलेला आहे, तरीसुद्धा किती मस्त आलेली आहे. आणि इथे आपला कुकर गार झालेला आहे, भाज्यासुद्धा आपल्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहे. थोडंसं पाणी जर जास्त असेल तर भाज्यांमधून पाणी निथळून घ्यायचं, त्यामुळे काय होतं भाज्यांचा गरगोट करायला सोपं जातं. भाज्यांमध्ये जर पाणी राहिलं तर आपल्याला भाज्या व्यवस्थित हाटून घेता येत नाही. मॅचरच्या साहाय्याने एकदम बारीक अशा आपल्याला गरगोट इथे भाज्यांचा करून घ्यायचा. पावभाजी बनवताना शक्यतो भाज्यांचा पूर्ण गरगोट इथे करून घ्यायचा, त्यामुळे भाजी एकसंघ होते आणि खायलासुद्धा व्यवस्थित लागते. तर भाजी आपण इथे हाटून घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये हाटलेली भाजी घालून घ्यायची. चवीप्रमाणे सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची. आता तुम्ही इथे बघू शकता तरी मात्र खूप छान आलेली. आपण एवढं तेल वापरलेलं नाही आहे तरी मस्त अशी तरी आलेली आहे. मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे. भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि त्यानंतर वरनं मी इथे तूप 2 चमचे तूप आपल्याला इथे घालून घ्यायचं, त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते, खायलाही मस्त लागते. तर कलर तुम्ही इथे बघू शकता, आपण काय फूड कलर वगैरे काही घातलेला नाही, फक्त ही एक स्टीप वापरली. मसाला कसा शिजून घ्यायचा ही स्टीप वापरल्यामुळे भाजीला कलर मात्र छान आलेला आहे, तरीसुद्धा भाजीला मस्त आलेली. भाजीला एक चांगली अशी दणदणून उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्याच्या नंतर ना गॅस बारीक करायचा. साधारणतः 7-8 मिनटं तशीच उकळती ठेवायची, म्हणजे मसाला भाज्यांमध्ये चांगला शिजला जातो. तोपर्यंत आपण इथे पाव गरम करून घेणार आहे. बटर मी इथे पसरून घेतलेले पॅनवरती आणि पाव आपल्याला व्यवस्थित असे गरम करायचे दोन्ही साईडनी, जास्त कडक पण नाही करायचे. त्यामुळे काय करायचं, पाव आहे ना नेहमी मीडियम गॅसवरती भाजायचं, म्हणजे तो कडकसुद्धा होत नाही आणि चांगला व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजला जातो. तर अशा पद्धतीने आपण इथे जसे लागणार आहे तसे पाव इथे भाजून घेणार आहे. भाजी मात्र खूप जबरदस्त झालेली आहे. आपण काही वापरलेला नाही, फूड कलर वापरलेला नाही आहे, तडका दिलेला नाही आहे, तरी कलर मात्र बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त अशी जबरदस्त चमचमीत सगळ्यांच्या आवडीची इथे 10 ते 12 लोकांसाठी मी पावभाजी बनवून घेतलेली. रेसिपी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर पावभाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. अशीच एक रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.